Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी बोरन्हान कसं केलं ते सांगते की UKमध्ये राहून मला काय काय भेटलं, काय काय नाही भेटलं आणि मी जे काही अवेलेबल होतं त्यामध्ये मी माझं मुलांचं बोरन्हान केलं आहे. तर बोरन्हान आपण आपली महाराष्ट्राची संस्कृती जपतोय. तर बोरन्हान का करतात, तर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी अशी म्हण आहे. तर बघा, मी इथे डेकोरेशनसाठी एक बॅनर मागवलं होतं ऑनलाईन आणि माझ्या घरामध्ये काही झेंडूच्या माळा होत्या, त्या मी लावल्या डेकोरेशनला. आणि मुलांसाठी हलव्याचे दागिने करावे, मला ऑनलाईन काही भेटले नाही तर मी घरीच बनवायचं ठरवलं. तर मी रात्री बसून बघा हे दागिने बनवत होती आणि मला ट्विन्स मुलं असल्यामुळे मला प्रत्येकाला दोघांनाही सेम दागिने बनवावे लागले. तर बघा, मी रात्री बसून हे काम आधी पूर्ण केलं. आदल्या दिवशी हे दागिने मी बनवले आहे. तर आपला तिळगुळ आणि काही डायमंड वगैरे मी लावले होते. तर आणि इथे बोरन्हानसाठी काही मुरमुरे ठेवले आणि चॉकलेटी वगैरे ठेवले. तर बोरन्हानमध्ये मुरमुऱ्यांमध्येच आपण काही हरभरे, ऊस, बोरं हे सुद्धा टाकतो. बोरन्हान म्हटलं तर बोरं तर पाहिजेच. तर मला बोरं मी एका इंडियन शॉपमध्ये बघितलं तर मला बोरं भेटले, ऊस मिळाला आणि हरभरेसुद्धा. तर अशा प्रकारे मी ही पूर्ण बोरन्हानची तयारी केली आहे. बाहेर देशात राहायचं म्हटलं तर आपल्याला सगळीकडनं असं जमवाजमवी करावी लागते. तर मी सुद्धा त्याचप्रमाणे कुठे काय मिळतं आहे हे शोधत बसली आणि तसं बोरन्हान केलं आहे. तर बघा, मी वेगवेगळ्या टाईपचे छोट्या मुलांसाठी चॉकलेटी पण ठेवले. बरेच काही माझे छोटे मुलं, माझ्या काही मैत्रिणींचे लहान मुलं होते, त्यांना मी बोलवलं, माझ्या मैत्रिणींना बोलवलं. त्याच दिवशी मी माझं हळदी कुंकूसुद्धा ठेवलं होतं. आपण हळदी कुंकाला वाण देतो, तर वाणसाठी मी हे छान धूप स्टँड मागवले होते. तर हे धूप स्टँड मी ठेवले होते. खूप सुंदर प्रकारे मी बोरन्हान केलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आता नाही पण नेक्स्ट वर्षी तुम्हाला छान यूज होईल. आणि अजून काही डेकोरेशन करायचं म्हटलं तर मी या पद्धतीने केलं होतं. असे काही छोटे मटकी मला मिळाले आणि हळदी कुंकाचं असं पतंग बनवून मी लावला होता. काही साईडला छोटे छोटे पतंग होते ते लावले. तर जे काही मला अवेलेबल होतं त्यानुसार मी हे करण्याचा प्रयत्न केला आहे. घरात छान छोटा गणपती होता तर छान छोटा गणपती ठेवला, अशी रांगोळी मांडली आणि सुहासिनीचं हलव्याचे दागिने ठेवले. आणि बरेच माझ्या फ्रेंड्स वगैरे आले होते, तर त्यांच्यासाठी काहीतरी जेवणाचं करायचं म्हणून मी पावभाजीचा मेनू ठेवला होता. तर मस्त पावभाजी केली आणि छान असं इथे बफे डिनरसारखं मांडून ठेवलं. छोट्या मुलांसाठी केक वगैरे पण आणून ठेवले.
आणि अशा प्रकारे मी छान मुलांना तयार केलं, माझ्या गोंडस बाळांना, आणि छान मी त्यांचं बोरन्हान केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.